नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण एक मुलांकाविषयी संपूर्ण माहिती घेऊया. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज ही 1 येते त्यांचा मुलांक 1 येतो. उदाहरणार्थ, ज्या व्यक्तींची जन्मतारीख ही 1, 10, 19, 28 ही असते त्यांचा मुलांक 1 असतो. 1 या अंकावर रवीचा म्हणजे सूर्याचा प्रभाव असतो. रवी हा ग्रह मालिकेचा आत्मा आहे. त्याचप्रमाणे मुलांक 1 हा अंकशास्त्राचा आत्मा आहे. रवी हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. 1 या मुलांकाच्या व्यक्ती सर्व ठिकाणी पुढे राहून काम करत असतात. नेतृत्व हा गुण यांच्या अंगी असतो. कामासाठी ते कोणाची वाट पाहत नाही किंवा कोणी काम सांगेल याचीही वाट पाहत नाही. या व्यक्ती या निर्णयाच्या पक्क्या असतात. त्यांनी घेतलेला निर्णय कारणाशिवाय त्या बदलत नाहीत. या व्यक्ती शिस्तप्रिय असतात. यांच्या कामाचा वेग जलद असतो. या व्यक्तींना संकटांची व अडचणींची भीती वाटत नाही. तसेच या व्यक्ती आपले काम जिद्दीने पूर्ण करतात. या व्यक्ती त्यांनी हाती घेतलेल्या कामाबाबत अतिशय आग्रही असतात. आपल्या ध्येयापासून ते कधीही परावृत्त होत नाहीत. या व्यक्तींमध्ये कामाची चिकाटी असल्यामुळे इतरांकडून काम करून घेण्याची कला यांच्याकडे उपजत असते. त्यामुळे या व्यक्ती सर्व क्षेत्रात अग्रगण्य असतात. या व्यक्तींना जीवनात परिवर्तन अपेक्षित असते. त्यामुळे यांच्या डोक्यात सतत नवनवीन कल्पनांचा खजिना साठलेला असतो. या व्यक्तींचे त्यांच्या संततीवर अफाट प्रेम असते व संततीच्या सुखासाठी ते काहीही करायला तयार असतात. जर समजा मुलाचा मुलांक 8 असेल तर पिता पुत्रात मतभेद असतात. या मुलांकाच्या व्यक्ती या परोपकारी असतात. जरी कोणी यांच्या परोपकाराची जाणीव ठेवत नसले तरी यांची परोपकाराची सवय ही कायम असते. एक मुलांक असणाऱ्या व्यक्तींसाठी रविवार व सोमवार हे 2 दिवस शुभ असून जर रविवारी किंवा सोमवारी 1, 10, 19, 28 या तारखा आल्या तर तो नवपंचम योग किंवा दुग्ध शर्करा योग असून या दिवशी कार्य सुरू केल्यास अतिशय लाभदायक ठरेल. एक मुलांक असणाऱ्या व्यक्तींनी सूर्योदय किंवा सूर्यास्तावेळी असलेले रंग म्हणजेच नारंगी, तांबूस, पिवळा असे रंग कपडे परिधानासाठी किंवा वापरावयाच्या वस्तूंसाठी उपयोगात आणले तर ते त्यांना खूप लाभदायक ठरेल. मुलांक 1 असणाऱ्या व्यक्तींसाठी त्यांच्या वयाची 1, 10, 19, 28, 37, 46, 55, 64, 73 ही वर्षे लाभदायक व हितकारक ठरतात.
करिअरचा विचार केला तर राजकारण, व्यवस्थापन आणि सेनादल ही क्षेत्र या व्यक्तींसाठी उत्तम आहेत. शिवाय संशोधन, इलेक्ट्रॉनिक्स, क्रीडा, ज्वेलरी या क्षेत्रात करिअर केल्यास यश आणि विशेष लाभ होऊ शकतो. या व्यक्तींकडे नवीन नवीन आयडिया असल्यामुळे जिथे जिथे समाजात मार्गदर्शक राहून मान सन्मान आणि करिअर या दोन्ही साधता येतील. जॉबमध्ये यांना जास्त समाधान मिळत नाही, पण जेव्हा आपल्या मनासारखं काही मोठं काम करायला मिळतं किंवा लीडरशिप असते तेव्हा हे जॉब करू शकतात. नाहीतर हे लोक स्वतःचे करिअर स्वतः घडवतात. पैसा यांना मिळतोच, जेव्हा जेव्हा यांना पैशाची गरज असते तेव्हा तेव्हा तो मिळतो. पैशाची जास्त काळजी यांना नसते. काही वेळेस या व्यक्ती अहंकारी सुद्धा असू शकतात. लीडरशिप करताना हाताखालील व्यक्तींवर रुबाब दाखवताना कुणावर अन्याय होणार नाही यावर या व्यक्तींनी लक्ष दिल्यास फार उत्तम. आपल्याकडे जेवढी ऊर्जा आहे तीच ऊर्जा दुसऱ्याकडे असेल असे समजू नका. आपल्या संपर्कात ज्या ज्या व्यक्ती येतात त्यांना आपल्या ऊर्जेची किंवा तुमच्या संतापाची लगेच कल्पना येते. आपल्याकडे असणारा अति आत्मविश्वासूपणा आपल्याला काही ठिकाणी एक पाऊल मागे आणेल आणि आपण बॅकफूटवर याल, तेव्हा काळजी घ्या. जास्त ओव्हर कॉन्फिडन्स स्वतःबद्दल ठेवू नका. आरोग्याचा विचार केल्यास डोक्याचे आजार, मायग्रेन वगैरे, अपचन आणि रक्ताचे कोणतेही आजार, ब्लड प्रेशर, डोळ्याचे आजार, डायबिटीज, हृदयरोग, टेन्शन अशा प्रकारचे आजार एक मुलांक असणाऱ्या व्यक्तींना होऊ शकतात. पण वरील सर्व आजारांवर उपाय म्हणजे जास्त काळजी करत बसू नये किंवा जास्त व्याप करून जास्त पसारा वाढवू नये. शक्य असल्यास रविवारी सूर्यनमस्कार घालावे, सूर्योपासना करावी. तसेच या व्यक्तींनी काही गोष्टी केल्या तर फार उत्तम, जसे की कटू सत्य सांगून शत्रू वाढवू नका. वेळेनुसार तत्वात बदल करता आला तर अतिशय उत्तम. आत्मविश्वास जरूर बाळगा, परंतु इतरांवर संशय घेऊ नका. स्वभावातील जिद्दीपणा सोडण्याचा प्रयत्न करा. आपण स्वतंत्र राहा व दुसऱ्यांनाही स्वतंत्र राहू द्या. एक मुलांक असलेल्या व्यक्तींनी रवी ग्रहाचे माणिक हे रत्न अंगठीत विधियुक्त पद्धतीने वापरल्यास लाभदायक असते. मुलांक 1 असणाऱ्या काही मान्यवर व्यक्ती यांची नावं आहेत Bill Gates, Dhirubhai Ambani, Mukesh Ambani, Nita Ambani, Ratan Tata, Indira Gandhi, Pratibhatai Patil, Sushmita Sen, Aishwarya Rai, Lata Mangeshkar.
Video आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.